रायगडमध्ये पालकमंत्री नाराजीनाट्य ह्या आधी आपण पाहिलेलं आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला शिवसेनेनं दांडी मारली. शिवसेना आमदारांनी Ajit Pawar यांची बैठक टाळली आहे. पालकमंत्री पदावरून सुरू असलेलं महायुती सरकारमधील रुसवे फुगवे आता अधिक प्रकर्षानं समोर येऊ लागले आहेत. गेले अनेक दिवस शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदारांनी रायगड आणि नाशिक पालकमंत्री पदासंदर्भात उघडपणे नाराजीचे सूर आळवले आहेत. आता हा वाद आणखी चिघळत चाललेला असून उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली बोलावलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये देखील Eknath Shinde शिवसेनेचे एकही आमदार उपस्थित राहिलेले नाहीत. या बैठकीला केवळ राष्ट्रवादीचे आमदार आणि प्रशासकीय अधिकारीच यांची उपस्थिती पाहायला मिळाली. शिवसेनेनं Ajit Pawar यांच्या बैठकीकडे पाठ फिरवल्यामुळं पालकमंत्री पदावरून सुरू असलेला हा वाद तीनही पक्षांच्या वरिष्ठ नेतृत्वांकडे गेलेला असून त्यावरती अद्याप तोडगा निघालेला नाही. रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला गैरहजर राहून शिंदे गटानं एक प्रकारे राष्ट्रवादीला पालकमंत्री पदासंदर्भात इशारा दिल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये निर्माण झाली आहे. शिवसेना आमदारांनी आपल्याला बैठकीची कल्पनाच नसल्याचं सांगितलंय.
मीटिंग खरं तर जिल्हा नियोजनच्या दालनामध्ये होती, वित्त विभागा दालनामध्ये होती. आम्हाला तिन्ही आमदारांना किंबहुना रायगडच्या कुठल्याही आमदारांना याचं निमंत्रण होतं, पण आम्ही बघितलं तर आदिती तटकरे ज्या मंत्री आहेत त्या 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 मीटिंगला त्या उपस्थितीमध्ये होत्या. दादांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजनची आढावा बैठक झाली. खरं तर स्थानिक लोकप्रतिनिधींना त्यांच्या कामास्वरूपात याच्या अगोदर ती एक बैठक होऊन जिल्हाधिकारी स्तरावरती त्याचं नियोजन करून त्या बैठकीला जाणं काळाची गरज होती, पण या संदर्भातली कुठलीही चर्चा झालेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्या ह्याच्यात डावललं असं दिसतंय.
Ajit Pawar यांच्या कार्यालयानं आमदारांना निमंत्रण पाठवलं असल्याचा खुलासा केल्यामुळं या प्रकरणामध्ये अधिक चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांच्या कार्यालयाचा दावा, नाशिक आणि रायगड ह्या दोन्ही जिल्ह्यांना सद्यस्थितीमध्ये पालकमंत्री नाहीये, त्यामुळे सदर जिल्ह्यातील केवळ मंत्र्यांना जिल्हा नियोजन बैठकीला आमंत्रित केलं गेलंय. रायगडमधून मंत्री आदिती तटकरे आणि मंत्री भरत गोगावले यांना निमंत्रण दिलं होतं. भरत गोगावले बैठकीसाठी हजर राहिले नाहीत. शिवसेना आमदारांनी त्यांच्यावरती अन्याय होत असल्याचा तक्रार याआधी अनेक वेळा केलेल्या आपण पाहिलेल्या आहेत आणि यावरती तोडगा काढण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलंय.
रायगडचा जो आहे जिल्हा आणि नियोजन त्या संदर्भात बैठक झाली. पालकमंत्र्याचा वाद देखील लवकर मिटेल. काही आमदारांनी त्यांच्या ज्या काही भागातल्या सूचना असतील त्या त्यांनी द्याव्यात, त्याचाही अंतर्भाव मी आणि मुख्यमंत्री आणि अजितदादा फायनान्स मिनिस्टर आम्ही मिळून त्या आमदारांच्या सूचना, त्यांच्या भागातले जे काही प्रश्न आहेत ते देखील आम्ही त्याच्यामध्ये बजेटमध्ये घेऊ.
जिल्हा नियोजन बैठकीला निमंत्रण असल्याचं भरत गोगावले यांनी म्हटलं. भरत गोगावले यांनी या सगळ्याबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे.
अजितदादांनी आज बोलवलेल्या बैठकीला फक्त आम्हाला <clears throat> मंत्र्यांना निमंत्रित होतं, <clears throat> आमच्या इतर चारही आमदारांना बोलवलेलं नव्हतं, फक्त दोन मंत्र्यांना बोलवलं होतं. परंतु मी रायगडावरती असल्यामुळे मी जाऊ शकत नव्हतो, कारण भिडे गुरुजींचा, अ, धारकऱ्यांचा सांगता समारोपाचा कार्यक्रम होता, त्यांचा जो काय दौरा होता पाच दिवसाचा, आणि पायी चालत चालत ते पाच दिवस चालतायत आणि आज त्यांचा सांगता समारोप आम्ही रायगडावरती गेला. आमच्या समेत जवळजवळ पाच आमदार आणखी आलेले होते.
महायुती सरकारमध्ये आधी खातेवाटप आणि नंतर पालकमंत्री पदावरून धुसफूस सुरू आहे. पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यावरती रायगड आणि नाशिक या दोन्ही ठिकाणच्या पालकमंत्री नियुक्तीला स्थगिती देण्याची नामुष्की सरकारवरती ओढावली आहे. त्यावरती चर्चा होऊन देखील अद्याप त्यावरती तोडगा निघालेला नाही. महायुतीमधील मित्रपक्ष आपापल्या अधिकारांवरती तडजोड करण्यास तयार नसल्यानं हा वाद अजूनही सुरू आहे आणि तो वाद पुढेही सुरू राहण्याचे संकेत सध्या मिळू लागले आहेत. ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra.